जय गणेश मित्रांनो, मी मूर्तिकार कृणाल पाटील आज आपणास जाहीर आवाहन करतो की गेले एकशे तीस वर्षापासून गणेश उत्सवाची परंपरा आहे, जी इंग्रजांना देखील बंद करता आली नाही, परंतु तीच परंपरा बंद करण्याचा प्रयत्न काही समाजकंटक करत आहे, परंतु हे शक्य नाही. आपले सण आणि आपली संस्कृती हे हिंदू राज्याचे प्रतीक आहे आणि आज आपल्या राज्यामध्ये हिंदूचे सरकार आहे, आपले सरकार आहे आणि आपले सरकार मूर्तिकारांच्या सोबतच आहे. म्हणून मी सांगतो की ही गणेशोत्सवाची आलेली बंदी कायमस्वरूपी उठवण्यासाठी व आपला गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी महासंमेलनाचे आयोजन केलेले आहे. म्हणून मी आपणास जाहीर आवाहन करतो की महाराष्ट्रातील सर्व मूर्तिकार, सर्व मंडळे व सर्व भाविकांनी मुंबई येथील नरे पार्क परेल येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे, लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचे आहे. तरी सर्वांनी अकरा तारखेला ठीक अकरा वाजता नरे पार्क येथे आपली उपस्थिती दाखवावी आणि आपला उत्सव वाचवावा. जय गणेश.